नमस्कार. श्री शिव महापुराण कैलास संहिता अध्याय क्रमांक नऊ, प्रणवार्थ पद्धती. श्री गणेशाय नमः. भगवान शंकर पार्वतीला म्हणाले, हे देवी, शिव, महेश्वर, रुद्र, विष्णू, पितामह, संसार वैद्य, सर्वज्ञ आणि परमात्मा ही मुख्य आठ नावे शिवप्रतिपादक आहेत. त्यापैकी पहिल्या पाच नावांनी शांततीत क्रमाने पाच उपाधी ग्रहण केल्याने शिवादी संज्ञा प्राप्त झाल्या आहेत. उपाधी निवृत्त झाल्या की या संज्ञाही निवृत्त होतात. पद नित्य आहे आणि सदाशिवादी मूर्ती अनित्य आहेत, म्हणून पदांची परिवृत्ती झाली तरी मूर्ती होत नाही. उपाधीच्या योगाने पुन्हा दुसऱ्या पदाची प्राप्ती होते. वरील नावांपैकी पहिली पाच नावे आत्म्यांतराने जाणली जात असली तरी शेवटच्या तीन नावांना उपादानादी भेदामुळे आणि त्रिविध उपाधींच्या रचनेमुळे शिव असेच म्हणतात. ज्याप्रमाणे पाणी स्वच्छ आणि निर्मळ असते, पण ते दुसरीकडे वाहत गेले की गढूळ होते, त्याप्रमाणे एक शिव उपाधिरहित असताना निर्मळ आहे, पण तो उपाधियुक्त होतो तेव्हा त्याला अनेक नावे प्राप्त होतात. अत्यंत परिशुद्ध आत्मा असल्याने महादेवाला शिव म्हणतात किंवा संपूर्ण कल्याणकारक गुणांचा एकमात्र आधार असल्याने शिवतत्वदर्शी महात्मे ईश्वराला शिव म्हणतात. तेवीस तत्वांच्या पलीकडे प्रकृती आहे आणि प्रकृतीच्या पलीकडे पंचवीसावा पुरुष आहे. त्यालाच वाच्य वाचक भावाने वेदाधिकांमध्ये ओंकार म्हणतात. जो वेदांनी जाणण्यायोग्य आहे तो आत्मस्वरूप वेदांतात प्रतिष्ठित आहे. जो प्रकृतीमध्ये तिचा भोग घेण्यासाठी लीन झालेला आहे त्या पुरुषाहूनही जो पलीकडचा आहे त्याला महेश्वर म्हणतात. पुरुष आणि प्रकृतीची प्रवृत्ती ज्याच्या अधीन आहे तो अविनाशिनी मायेचा स्वामी आणि त्रिगुण तत्वांचा रक्षक आहे, त्याला महेश्वर म्हणतात. तोच दुःख किंवा दुःखाचे कारण दूर करतो म्हणून त्याला रुद्र म्हणतात. तोच परमकारण शिव आहे. शरीर, घट इत्यादी वस्तूंसहित शिवतत्वादीपर्यंत सर्वांना व्यापून स्थित असल्यामुळे शिवाला विष्णू म्हणतात. जगाचे पितृभूत ब्रह्मादिक आणि मूर्त्यात्मक स्वरूप धारण केल्याने त्याला पितामह म्हणतात. ज्याप्रमाणे निदान करणारा वैद्य रोग दूर करण्यास समर्थ असतो, त्याप्रमाणे भोग मोक्ष देण्याच्या अधिकारामुळे तसेच जीवाला निवृत्त करण्याचे सामर्थ्य असल्याने शिवाला संसार वैद्य म्हणतात. ज्या गोष्टी जीव इंद्रिय असूनही जाणू शकत नाही त्या सर्व गोष्टी शिव कोणत्याही प्रयत्नाशिवाय सहजतेने जाणू शकतो म्हणून त्याला सर्वज्ञ म्हणतात. सर्वज्ञादी गुणांनी युक्त आणि सर्वांच्या ठाई आत्मरूपाने स्थित असूनही तो सर्वांच्या पलीकडचा श्रेष्ठ आत्मा आहे म्हणून त्यास परमात्मा म्हणतात. अशा प्रकारे प्रणवात्मक स्वरूप अविनाशी महादेवांना प्रणाम करून त्यांच्यासाठी अर्घ्य द्यावे. त्या प्रणवयुक्त दैवेश्वरांचे पुन्हा पूजन करावे.
ओंजळीत पूजेची फुलं घ्यावी. शिवजींना डाव्या नाकपुडीच्या मार्गाने उन्मनी नाडीच्या अंतापर्यंत न्यावे. उजव्या नाकपुडीच्या मार्गाने देवीला न्यावे. मी शिव आहे असे चिंतन करावे. हृदयामध्ये सर्व आवरण देवतांचे ध्यान करावे. विद्या आणि गुरुचे पूजन करावे. शंख, अर्धपात्र तसेच अन्य मंत्रांना हृदयात क्रमशः धारण करावे. निर्माल्य चंडेशासमोर समर्पित करावे. पुन्हा प्राणायाम करावा. ऋषाधिकांचे स्मरण करावे. कैलास प्रस्तर नामक जे मंडल आहे त्याचे प्रत्येक पक्षात, महिन्यात, सहा महिन्यात, एक वर्षात अथवा पर्वकाळी पूजन करावे. विस्तृत पूजेचे सामर्थ्य नसेल तर माझ्या लिंगाची नेहमी पूजा करावी. हे देवी, या क्रमात काही विशेषही आहे. उपदेशाच्या दिवशी गुरुदेवांचे पूजन करावे. लिंगाची पूजा करावी. ते पूजित लिंग गुरु करून ग्रहण करावे. त्या समयी गुरुदेवांच्या समोर जोपर्यंत शरीरात प्राण राहतील तोपर्यंत मी शिवपूजन करीन अशी तीन वेळा प्रतिज्ञा करावी. त्यानंतर पूर्वोक्त विधीनुसार शिवजींचे नित्यपूजन करावे. लिंगाला अर्घ्य अर्पण करावे. अभिषेक करावा. प्रणवोच्चारपूर्वक पूजन करून धूप दीप दाखवावा. ईशान्येला चंडाची आराधना करून पूजेचे निर्माल्य त्याला निवेदन करावे. लिंग आणि वेदीला जलाने प्रोक्षण करावे. प्रणवाचा उच्चार करून लिंगाच्या मस्तकावर फूल वाहावे. आधारशक्तीने आरंभ करून शुद्ध विद्यासनापर्यंत सर्व काही मनानेच कल्पना करून परमेश्वराला शुद्धोदकाने, सुगंधी जलाने किंवा आपल्या ऐश्वर्यानुसार पंचगव्याने स्नान घालावे. त्यावेळी पवमान, रुद्र, नील, त्वरित इत्यादी सुक्तांचा, शिव अथर्व शीर्षातील मंत्रांचा, ऋग्वेद सामवेदातील मंत्रांचा, सद्योजातादी पंचब्रह्म मंत्रांचा किंवा प्रणवाचा उच्चार करावा. विशेषतः अर्धजलाने आणि ओंकाराने स्नान घालावे. सुगंधी पुष्पांचे शोधन करून ती लिंगाला वाहावी. लिंगाची पीठावर स्थापना करून सूर्यादिकांची पूजा करावी. आधारशक्ती आणि अनंत यांची पीठाच्या खाली पूजा करून पीठावरील लिंगामध्ये तुझ्या आणि माझ्या म्हणजे शिवपार्वतीच्या मूर्तीची कल्पना करून तुझ्यासह माझे पूजन करावे. यतीने हे सर्व कार्य माझ्या ध्यानात तत्पर राहून भक्तीने करावे. प्रिये, अशा प्रकारे मी तुला या अतिगुह्य पूजाविधी वर्णन करून सांगितला. हा प्रयत्नपूर्वक रक्षण करावा, जपावा. हा पूजाविधी माझे भक्त, श्रेष्ठ यती, द्वेषरहित सज्जन, गुरुभक्त, शांत आणि माझ्या उद्योगात तत्पर असणाऱ्यांना अवश्य सांगावा. जो मूढ मनुष्य मोहाने प्रेरित होऊन हा विधी अभक्ताला सांगेल तो माझा द्रोही होऊन नरकात जाईल. हा विधी माझ्या भक्तांना सांगतो तो मला प्रिय होतो. तो इहलोकी सर्व भोग भोगून अंती माझ्या लोकी जातो. व्यास म्हणाले, ब्राह्मणांनो, याप्रमाणे शिवजींचे प्रणवविषयीचे बोलणे ऐकून पार्वतीला अतिशय आनंद झाला. तिने शिवजींना वारंवार नमस्कार केला.
वेदार्थाने भरलेल्या अनेक स्तोत्रांनी त्यांची स्तुती केली. असो, अशा प्रकारे मी तुम्हाला प्रणवासंबंधाने सर्व माहिती स्पष्ट करून सांगितली आहे. शिवजींचे हे परमज्ञान दुःख हरण करणारे आहे. सूत म्हणाले, हे मुनिश्रेष्ठ, महातपस्वी व्यासांचे निरूपण ऐकून वेदवादी मुनींनी त्यांच्या भक्तिभावाने पूजा केली. त्या सर्वांचा निरोप घेऊन व्यास महर्षी कैलासाचे स्मरण करत त्या तपोवनातून निघून गेले. ऋषींनीही यज्ञाच्या शेवटी भगवान शंकरांची परमभक्तीने पूजा केली आणि शिवध्यानात तत्पर झाले. ही कथा पार्वतीने स्कंदाला, स्कंदाने नंदीला, नंदीने सनतकुमारांना, सनतकुमारांनी व्यासांना आणि व्यासांनी मला कथन केली. तुम्ही शिवजींचे परमभक्त आहात म्हणून हे गुप्त चरित्र तुम्हाला निवेदन केले. प्रणवाचा अर्थ प्रकाशित करणारे हे ज्ञान तुम्ही सदाचारपरायण शिवभक्त व शांतचित्त यती यांना अवश्य द्या. त्यानंतर पुराणवेत्यांमध्ये श्रेष्ठ असलेले सूत तीर्थयात्रेला निघून गेले. त्यांच्याकडून गुप्त रहस्य ग्रहण केलेले मुनिगण काशीमध्येच राहिले आणि मुक्त होऊन शिवधामी गेले. अध्याय नववा समाप्त.